गेल्या काही महिन्यांपासून महादेव बुक ॲपवरून सट्टेबाजी केली जात असल्याने देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली होती. असाच काहीसा प्रकार पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे सुरू होता. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांनी या ठिकाणी मोठी धाड टाकून सट्टेबाजी करणाऱ्यांचे आता कंबरडे मोडले आहे. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे तीन मजली इमारत भाडेतत्वावर घेऊन अनधिकृतरित्या महादेव ऑनलाईन ॲपद्वारे सट्टेबाजी सुरू होती. याची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांना लागताच त्यांनी सट्टेबाजी करणाऱ्या सुमारे त्र्याण्णव इसमांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमध्ये पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल संच, आरोपींकडे असणारे एकशे एक मोबाईल, चारशे बावन्न बँक खाते पुस्तक, चेकबुक, टेबल, खुर्च्या असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या छाप्याबाबतची संपूर्ण माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
नंबर एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्याअंतर्गत सेक्शन चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर I P C, त्यासोबतच महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार व पाच आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट सी ह्या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये एकूण त्र्याण्णव आरोपी आहेत आणि त्या त्र्याण्णव आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपी हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि तीन आरोपी हे फरार आहेत. त्यापैकी पाच जे मुख्य आरोपी आहेत, जे त्या बी पी ओ मध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजरचं काम करत होते, अशा पाच आरोपींना पी सी मध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून एफ सी आर मध्ये पाठवण्यात आला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, त्यासोबतच आरोपींचे वापरते एकशे एक त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले. त्यासोबतच जवळपास चारशे बावन्न बँक अकाउंटची माहिती सुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे. त्या बँक अकाउंटशी संबंधित चेकबुक असतील, डेबिट कार्ड असतील, हे सगळं तिथनं जप्त करण्यात आलं.
या हा गुन्हा आणि महादेव ॲप बेटिंगचा गुन्हा देशभरातला, याचं काय इंटरलिंक दिसतं का?
एकूण एकूण किती रुपयांचा होता मुद्देमाल?
ते तपासांतीच ते लिंकेजेस एस्टॅब्लिश होऊ शकतील. मॅडम,
एकूण मुद्देमाल किती रुपयांचा होता त्याचा आकडा?
आम्ही आम्ही जो जप्त केलेला आहे त्यामध्ये जवळपास बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवरनं लॅपटॉप्स, मोबाईल्स, राउटर्स ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या.
काय दुबई कनेक्शन आहे सर याच्यात?
ह्याच्यामध्ये ते तपासांती निष्पन्न होईल.
सर, वेगळा प्रश्न आहे की राजगुरुनगरमध्ये दोन मुलीवरती ड्रग्ज इंजेक्शन अत्याचार झाला.
मी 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 माहिती घेऊनच त्याच्याबद्दल मी मी.
पण अटक केली त्याच्यामध्ये.